नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा अवकालनी तीस क्विंटल किमान दरा आहे चार हजार दोनशे दर आहे चार हजार सहाशे सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देवणी आवकालेली एक सव्वीस क्विंटल किमान दर आहे चार हजार सातशे ब्याण्णव दर आहे चार हजार आठशे नव्वद सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे एक्केचाळीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर आवकालेली एकशे पंच्याण्णव क्विंटल किमान दर आहे चार हजार दोनशे कमाल दर आहे चार हजार नऊशे सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पंचवीस रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शिरूर जिल्हा पुणे अवकाल तेवीस क्विंटल किमान दर आहे चार हजार पाचशे पन्नास कमाल दर आहे चार हजार पाचशे पन्नास सर्वसाधारण दर तोच आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये